जेजुरी गडावर भेसळयुक्त भंडारा पुरवला जातोय. जेजुरीच्या भंडाऱ्याचा भाविकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. माजी विश्वस्तांनी भेसळ रोखण्याची मागणी केलेली आहे. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या जेजुरी नगरीला सोन्याची जेजुरी म्हणून ओळखली जातं, ते म्हणजे जेजुरीमध्ये उधळल्या जाणाऱ्या पिवळ्या भंडाऱ्यामुळे. पिवळा भंडारा जेजुरी गडावरती आणि जेजुरी नगरीत एवढा उधळला जातो की या भंडाऱ्यामुळे जेजुरी नगरी अक्षरशः सोन्यासारखी पिवळी होऊन जाते आणि म्हणूनच जेजुरीला सोन्याची जेजुरी देखील म्हटलं जातं. मात्र हाच पिवळा भंडारा आता जेजुरीत येणाऱ्या भाविकांच्या आणि स्थानिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरतोय. या भंडाऱ्यामध्ये होत असलेल्या भेसळीमुळे भाविकांचं आरोग्य धोक्यात आलंय.
सध्या काही वर्षांमध्ये या भंडाऱ्याला भेसळीचं ग्रहण लागलेलं आहे आणि भेसळीचं ग्रहण म्हणजे असं की त्याच्या ज्या पिशव्या येतात बाहेर, काही उत्पादकांकडून ज्या पिशव्या इथं विक्रीसाठी येतात त्या पिशव्यांवर turmeric powder, yellow powder, non edible असे शिक्के मारलेले असतात आणि हा भंडारा या ठिकाणी विकला जातो. या भंडाऱ्यामुळं भाविक भक्तांना डोळ्यांना त्रास होतो. डोळे चुरचुरणे, अंगावर व्रण उमटले, काळे डाग उमटणे, त्याचबरोबर अंगाला खाज सुटणे, ह्या परिणाम या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे जाणवतातच. त्याहून विशेष म्हणजे पुरातत्व खात्याने एक अहवाल मागील काळात दिलेला आहे की या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळं ऐतिहासिक दगडांवर परिणाम होत असून या भेसळयुक्त भंडाऱ्याला प्रतिबंध करावा.